नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे पवारांचा गुगली आणि एकनाथ शिंदे. मित्र हो, काही दिवसांनी दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलन भरणार आहे. शरद पवार स्वागताध्यक्ष आहेत. त्यानिमित्तानं पुण्यातल्या सरहद्द या संस्थेनं एक कार्यक्रम दिल्लीत केला काल आणि त्यात महादजी शिंदे यांच्या नावानं पवारांच्या हस्ते एकनाथ शिंदे आपले मु उपमुख्यमंत्री यांना गौरव पुरस्कार देण्यात आला. शिंदेशाही पगडी पाच लाख रुपये आणि मग भाषणं झाली. शरद पवार यांनी एकनाथ शिंदे यांचं भरपूर कौतुक करणारं, त्यांचं नेतृत्व गुण वाखाणणारं असं भाषण केलं. मग उत्तरादाखल एकनाथ शिंदे असं म्हणाले की पवार म्हणजे राजकारण बाजूला ठेवून खाजगी जीवनामध्ये मैत्री जपणारे उत्कृष्ट नेते आहेत, जनसंपर्कातले आदर्श आहेत. त्यांच्या गुगलीविषयी चर्चा होते, पण पवारांनी मला कधीही गुगली टाकलेला नाही आणि भविष्यातही ते टाकणार नाहीत याची मला खात्री आहे. आज आपण या गुगली शब्दप्रयोगावर थोडासा विचार करणार आहोत. त्या विचारामध्ये पहा, एकनाथ शिंदे, शरद पवार, महादजी शिंदे अशी तीन चार महत्त्वाची पात्र आहेत. एकनाथ शिंदे असं म्हणाले की पवारांनी माझ्यावर कधी गुगली टाकलेला नाही. हे त्यांचं विधान बरोबर नाही आहे. दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस आणि भाजप यांचा विश्वासघात करून शरद पवारांची आणि काँग्रेसशी युती केली. तो पवारांचा गुगली होता. तो पवारांनी गुगली उद्धवना टाकला होता, देवेंद्र फडणवीसांना टाकला होता आणि अप्रत्यक्षपणे एकनाथ शिंदेसुद्धा बळी गेले होते. मला फडणवीसांशी मैत्री तोडणं, भाजपशी युती तोडणं पसंत नाही, मी तुमच्याबरोबर येणार नाही असं एकनाथ शिंदे यांनी बंड केलं नव्हतं. ते उद्धव ठाकरे यांच्याबरोबर गेले होते. अडीच वर्ष त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून काम केलं होतं.
तेव्हा पवारांनी जो गुगली टाकला होता त्यामध्ये ते देखील बाद झालेले होते. आता भविष्यात मला ते गुगली टाकणार नाही त्याची मला खात्री आहे. अहो, त्यांनी तुम्हाला असं बोलायला लावलं, हाच गुगली आहे हे तुम्हाला कळलं नाही. पवारांच्या दृष्टीनं उद्धव ठाकरे यांची उपयुक्तता आता संपलेली आहे. पवारांच्या दृष्टीनं पुढचं लक्ष, टार्गेट एकनाथ शिंदे आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, आता उपमुख्यमंत्री आहेत, म्हणजे काही ना काहीतरी सल त्यांच्या मनात असणारच. ते पवारांचं मोठं भांडवल आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये दुरावा कसा निर्माण होईल आणि एकनाथ आणि फ फडणवीसांचं मंत्रिमंडळ एकजीव कसं राहणार नाही, त्याच्यात फाटाफूट कशी होईल, मतभेद कसे होतील आणि हे मंत्रिमंडळ, हे सरकार अस्थिर कसं होईल, हे पवारांचे पुढचे डावपेच आहेत. तर हे एकनाथ शिंदे यांच्या लक्षात आलं पाहिजे. एकनाथ शिंदे यांनी पवारांना असा प्रश्न विचारायला हवा होता असं मला वाटतं. म्हणजे मग पवारांचा गुगली कसा असतो ते त्यांना कळलं असतं, लोकांनाही कळलं असतं. गुगली म्हणजे काय की गोलंदाजानं चेंडू टाकल्यानंतर टप्पा पडल्यानंतर तो अमुक दिशेला वळणार आहे असं फलंदाजाला वाटतं, तर त्याच्या नेमक्या विरुद्ध दिशेला तो वळतो, याला गुगली. म्हणजे अमुक अमुक एक सरळ मार्गानं अमुक माणसाकडून अमुक कृती होणार आहे असा तुम्ही अंदाज करता, त्याप्रमाणे आपल्या हालचाली ठरवता. अगदी नेमकी वेगळी अशी दिशा समोरच्या माणसाची होते आणि तुम्ही फसगत तुमच्या तोंडात मारली जाते, त्याला म्हणतात गुगली. तर पवारांचे गुगली एकनाथ शिंदे तुम्हाला इतक्या सहजासहजी खेळणार नाहीत. आत्ता तरी तुम्हाला गुगलीच टाकलेला आहे, त्या गुगलीला तुम्ही कसं तोंड देता ते आता सगळा महाराष्ट्र बघणार आहे. तुम्ही जर त्यांना असं म्हटलं असतं की शरदराव, पवार साहेब, काही तुम्हाला जी त्यांना गौरवास्पद संबोधनं वापरायची असतील ती वापरा, की पूर्वी एकदा पानपताचं विजय झाल्यानंतर दहा वर्षामध्ये महादजी शिंद्यांनी मराठ्यांचं वैभव पुन्हा एकदा दिल्लीमध्ये प्रस्थापित केलं होतं.
त्यावेळेला नाना फडणवीस पुण्यातून कारभार करत होते आणि उत्तरेतून महादजी शिंदे त्यांना सहाय्य करत होते. पण या दोघांचं पटत नव्हतं, काहीतरी बेबनाव होता, कुरबुरी होत्या आणि त्यामुळे मराठी साम्राज्याला, हिंदवी साम्राज्याला जो लाभ व्हायला पाहिजे होता तो होत नव्हता, उलट हानीच होत होती. दोघांच्याही हे लक्षात आलं. महादजी शिंदे आणि नाना फडणवीस दोघांनी मन मोठं केलं, राष्ट्रप्रथम हा सिद्धांत समोर ठेवला, आपापसातले मतभेद मिटवले आणि दोघांनी बरोबर काम करायचं असं ठरवलं आणि अटकेपार झेंडे दिले. मराठी हिंदवी स्वराज्य शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं त्याचं हिंदवी साम्राज्य करून दाखवलं. महादजी शिंदे डिफॅक्टो पंतप्रधान त्यावेळेला होते. महादजी शिंदेच्या समुपदेशनानंतर, मार्गदर्शनाखालीच दिल्लीचा बादशाह कोण होणार हे ठरत असे. निर्णय घेण्याचं अधिकार मराठी सत्तेकडे होते, मराठ्यांकडे होते. हा जो संधी झाला नाना फडणवीस आणि महादजी शिंदे, त्याचा गाजावाजा नाही झाला, पण ते संधी झालाय हे गोविंदराव काळ्यांना कळलं. निजामाच्या दरबारात पेशव्यांचे वकील होते गोविंदराव काळे. गोविंदराव काळ्यांना अतिशय आनंद झाला. त्यांनी पेशव्यांना पत्र लिहिलं, नाना फडणवीसांना पत्र लिहिलं, महादजी शिंदेना पत्र लिहिलं आणि सांगितलं की ही सगळ्यात मोठी बातमी आहे, आनंदाची बातमी आहे की तुम्ही दोघांनी तह केलात, संधी केलात, राष्ट्रप्रथम हे डोळ्यासमोर ठेवलं. विक्रमादित्यापासून दित्यापासून आज पावेतो ही भूमी हिंदूंचे स्थान, तुर्कस्थान नव्हे. ती त्यांनी राखली, आता तुम्ही पण ती राखायचं ठरवलंय आणि याचं हिंदवी साम्राज्य करायचं ठरवलंय. मला अतिशय आनंद झाला आहे. असे संधी जेव्हा मोगलांकडे होतात तेव्हा संपूर्ण देशभर जल्लोष केला जातो, पण आपण एवढा मोठा संधी करून देखील मौन का बाळगताय? जल्लोष करा. गोविंदराव काळ्यांचं हे पत्र ऐतिहासिक आहे. हिंदूंच्या एकजुटीचा उल्लेख जेव्हा जेव्हा करायचा असतो तेव्हा या पत्राचा उल्लेख केला जातो. पवार साहेब, मी आणि देवेंद्र फडणवीस आम्ही एकत्र आलो. मी उद्धव ठाकरेंची साथ सोडली, तुमची साथ सोडली. त्यावेळेला गोविंदराव काळ्यांना जसा आनंद झाला तसा तुम्हाला झाला का?
कारण तुम्ही एकदाही, मी अडीच वर्ष माझ्या नेतृत्व गुणाचं तुम्ही कौतुक करता, मी अडीच वर्ष मुख्यमंत्री होतो, एकदाही तुम्ही माझं कौतुक केल्याचं मला आठवत नाही. तुम्ही जर एका शब्दानं उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांना बजावलं असतं तर माझ्या विरुद्ध ते अर्वाच्य घाणेरड्या शिव्या देत होते रोज उठल्याबरोबर, ते तुम्ही थांबवू शकला असतात. तुम्ही माझ्या शिव्या एन्जॉय, मला देण्या देण्यात येणाऱ्या शिव्या एन्जॉय करत होतात. आत्ता तुम्हाला माझ्याविषयी चांगलं बोलावं असं वाटतंय. हा तुमचा गुगली आहे का हो? पण या गुगलीला मी तुमचा बळी जाणार नाही, कारण तुमचे गुगली कसे खेळायचे हे मला फडणवीस सांगत असतात, शिकवत असतात, मला मोदी सांगत असतात, समजावून सांगत असतात, तुमचं राजकारण त्याला कसं तोंड द्यायचं. असं तुम्ही बोलला असतात तर ते अधिक शोभिवंत झालं असतं. तुम्ही आत्ता जे म्हणालात की मला कधी गुगली टाकला नाही आणि भविष्यात टाकणार नाहीत, अहो उद्धव ठाकरेंना टाकलेला गुगली हा तुम्हाला पण होता. तुम्हाला केलं ना अडीच वर्ष दूर, देवेंद्र फडणवीस भाजप यांच्यापासून दूर केलं ना, भाजपला अडीच वर्ष सत्तेपासून दूर ठेवलं ना, आणि त्यात तुम्ही पण सामील झाला होतात. आणि भविष्यात म्हणजे काय, भविष्यात आता तुम्हाला फडणवीसांपासून दूर नेण्यासाठी कशावरून हा सत्कार समारंभ नसेल, एक लक्षात ठेवा. पवारांचे गुगली हे इतके पटकन लक्षात येत नाहीत आपल्याला, आपण फसतो. आता शेवटचं एक उदाहरण मी तुम्हाला देतो. तुम्हाला तुम्ही सातारा जिल्ह्यामध्ये महादजी शिंदे जे गाव आहे तिथे स्मारक उभारणार आहात. आणखीनही महादजी शिंदेच्या नावानं पाठ्यपुस्तकामध्ये धडे तुम्ही घालायचं म्हणताय, पाठ्यपुस्तकं त्या दृष्टीनं, हे सगळं आवश्यक आहे. आणखीन एक गोष्ट आपण करूया. बऱ्याच वर्षापूर्वी म्हणजे प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती असताना माझी राष्ट्रपती भवनातच काही निमित्तानं त्यांची गाठ पडली आणि मी तिथे आलोय हे कळल्यानंतर त्यांनी मुद्दाम भेटीला बोलावलं आणि आमचं एकत्र चहापान झालं. तेव्हा त्यांनी जुनी ओळख होती, त्यामुळे त्यांनी विचारलं, अरविंदराव कसं काय वाटलं राष्ट्रपती भवन? मी म्हटलं आपण स्वतंत्र झालोय असं काही मला वाटलं नाही, कारण तुम्ही भिंतीवर सगळी जी चित्र वगैरे ती मोगलकालीन आहेत. आपलं, आपल्या संस्कृतीचं, आपल्या इतिहासाचं, आपल्या पराक्रमाचं स्मरण करणारं एक तरी चित्र पाहिजे. ती म्हण त्या म्हणाल्या, कोणतं चित्र लावायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? मी म्हटलं, महादजी शिंदे यांचं पूर्णाकृती तैलचित्र राष्ट्रपती भवनात शिरल्यानंतर लगेच ते दृष्टीला पडलं पाहिजे, असं तुम्ही लावा, असं तुम्ही करून घ्या. कारण महादजी शिंदे हे डिफॅक्टो वजीर ई मुतालिक होते, डिफॅक्टो प्राईम मिनिस्टर होते. त्यांच्या सल्ल्यानं दिल्लीचा राज्यकारभार चालत असे आणि ते होते तोपर्यंत आपली डाळ शिजणार नाही अशी इंग्रजांना भीती होती. त्यामुळे महादजी शिंद्यांचं चित्र तुम्ही राष्ट्रपती भवनात लावा. प्रतिभाताईंना ती कल्पना आवडली. त्या म्हणाल्या, तुम्हाला एकंदर सगळी परिस्थिती माहिती आहे, तुम्ही जर स्थानिक पातळीवरून म्हणजे महाराष्ट्रातून थोडा उठाव केलात, मागणी केलीत तर मला जोर येईल आणि मी तो विषय पुढे रेटीन. <clears throat> मी त्यांना करतो असं म्हटलं आणि केलं. महाराष्ट्रात येऊन संबंधित जे लोक आहेत त्या सगळ्यांची नावं मी काही आत्ता घेत नाही, त्या संबंधित लोकांना भेटून असं असं अनुकूलता निर्माण झालेली आहे, आपण मागणी करूया राष्ट्रपती भवनात महादजी शिंदे यांचं चित्र तैलाकृत पूर्णाकृती तैलचित्र लागलं पाहिजे. मी कमी पडलो असेन थोडा, मला काही तेवढं असा महाराष्ट्रातून मागणी करावी मोठी, मी ज्यांच्या ज्यांच्याकडे गेलो त्यांच्याही काही अडचणी असतील, पण त्यांना तशी मागणी पुढे रेटता आली नाही. आत्ता आणि मला प्रतिभा पाटील जे म्हणाल्या की तुम्हाला सगळी परिस्थिती माहिती आहे, त्यांना ते बोलता येत नव्हतं, पण मी ताडलं की दिल्लीमध्ये त्यावेळेला सोनिया गांधी वगैरे यांचं राज्य होतं आणि त्यांना काही ही कल्पना पसंत पडणार नव्हती, महादजी शिंद्यांचं चित्र लावा वगैरे वगैरे. आत्ता ती काही अडचण नाही आहे ना, आत्ता मोदींचं राज्य आहे आणि इथे देवेंद्र फडणवीसांचं राज्य आहे. त्यामुळे मोदींच्या गळ्यात जर ही कल्पना उतरवली मनामध्ये तर मोदी पटकन होकार देतील. त्यामुळे आता एकनाथ शिंदे यांनी ही कल्पना पुढे रेटली पाहिजे आणि राष्ट्रपती भवनामध्ये महादजी शिंदे यांचं पूर्णाकृती तैलचित्र मोठं, त्याला वंदन करून लोकांनी आतमध्ये राष्ट्रपती भवनात प्रवेश केला पाहिजे, असं करता येईल. त्यामुळे पवारांचे गुगली, त्याच्यावर उगाचच काही भाष्य करू नका. पवार गुगली टाकतच राहणार आहेत आणि आत्ता त्यांनी तुम्हाला गुगली टाकलेला आहे.
त्याला कसं तोंड द्यायचं ते तुम्ही पहा. पण फडणवीस, मोदी, अमित शहा सगळ्यांचं लक्ष आहे, तुम्ही काळजी करू नका. पवारांचे गुगली कसे खेळायचे तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन मिळू शकतं. पण आत्ता मुख्य काम म्हणजे महादजी शिंदे यांचं तैलचित्र राष्ट्रपती भवनात दर्शनी भागात शिरल्याबरोबर लगेच त्याचं दर्शन झालं पाहिजे आणि त्याला वंदन करून लोकांनी आतमध्ये प्रवेश केला पाहिजे. एवढं काम तुम्हाला करता येईल. म्हणजे मग पवारांचे गुगली हे फसतील, त्यांच्या गोलंदाजीला काही यश येणार नाही. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.